नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे दहा October दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सायंकाळचे वाज दुपारचे वाजले जवळपास आता चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक परिस्थिती बघू शकता. चार लाईनीची आवक सध्या झाली, बाकी आवक अजून बऱ्यापैकी येऊ राहिली मित्रांनो. दोन तीन दिवसापासून बऱ्याच प्रमाणात उन्हाची वाढ आहे, त्याच्यामुळे आवक पण बऱ्यापैकी येऊ राहिली. सगळ्या मार्केटांची परिस्थिती सगळीकडे तीच मित्रांनो, आवकमध्ये वाढ आहे, त्याच्यामुळे बाजारभाव थोडेसे कमी झाले. तर बाजारभाव किती नाही, आजचं काय बाजारभाव परिस्थिती आहे तुम्हाला मंडीमध्ये जाऊन बघितल्या पाच ते दहा मिनिटामध्ये, पुढील पाच ते दहा मिनिटात बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, कारण त्याच्यामध्ये आपण लोकल, गुवाहाटी, एक्सपोर्ट सगळे दुबईचे पण बाजारभाव घेतले. काय परिस्थिती मित्रांनो, दुबईच्या पावत्या देत्या फक्त मित्रांनो, तिथे जाऊन पाच पन्नास पन्नास रुपयांनी कमी धरून चालला एक्सपोर्ट आणि दुबईच्या पावत्या, कारण तिथे गेल्यानंतर आहे ते पावत्या देऊन फक्त माल गाळ्यावरती नेला जातो. बघू मंडी परिस्थितीत काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि एक लाईक करून जा मित्रांनो व्हिडिओला. धन्यवाद. कुठले?
वागळू.
वणी.
हा,
काय भाव मागितला आज?
दोनशे एकतीस मागितलं.
दोनशे एकतीस लोकलला का? व्हरायटी कोणती आपली?
अरे माने.
अरे मग कसं काय तिकडे प्लॉट कसं काय आता नवीन चालू झाले का मध्यात आले आज?
नाही, आता म्हणजे नवीनच आहे, पण मग पूर्ण जाम झालं.
प्लॉट जाम झाले का? वडून येऊ राहिले पा उन्हाने.
ओढून येऊ राहिले.
पाऊस बिऊस तिकडे कसं काय होईल?
पाऊस पाऊस जास्त झाला.
भरपूर पावसामुळं. ओके, नंतर पाहिजे काही परत लागवडीच्या आता?
लागवडी आहे इकडं खोरी पाटील तिकडं आहे.
ठीक आहे, चालू होणार आहे काय अजून?
तुम्ही चालू होणार आहे.
बरं ठीक आहे, चालेल चालेल. काय मागितलं? नाही मागितलं. मागितलं काय भाऊ? दोनशे एकतीस दिला नाही माझं.
एकतीस. नाही दिलं नाही.
ठीक. वणी मार्केट नाही जाते तिकडे जवळ?
जातो, पण आज इकडं आलो.
तिकडे काय परिस्थिती राहते? हीच आहे का
हीच आहे, पण मग तिकडे जास्त लाल माल लागतो.
तिकडे लाल माल लागतो?
लाल माल लागतो, कलर लागतो.
ठीक आहे, लोकलच्या मांड्या राहते बघ तिकडे.
हा, लोकलची मंडी.
ओके. एकशे आठ व्हरायटी मित्रांनो, सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता एकशे आठची. काय मागितलं दादा याला?
साडेतीनशेच्या पावते दिले.
एक्सपोर्टच्या. ठीक आहे, साडेतीनशे तर काय खाली होणार नाही एक्सपोर्टला. माल जोरात आहे. ग्राफ्टिंग आहे का साधा?
नाही, साधा आहे.
साधा मध्येच नवीन चालू झाला का?
हो,
प्लॉट कसं काय आता सध्या? पत्ती म्हणजे कंडिशन?
पत्ती थोडी जांभळी पडायला लागली आता.
हा ना, पाऊस उघडल्यानंतर ऊन जास्त पडलं ना. ठीक आहे, चालेल चला. कसं काय वाटते एकशे आठ व्हरायटी कसं काय वाटली?
चांगली ना.
दरवर्षी कोणती लावायची?
एकशे आठ चांगलीच आहे, काय अडचण
नाही नाही, मागच्या वर्षीच्या तुलनेत आर्यमानच्या भाव असं.
नाही. आता आर्यमानपेक्षा तर बेटर.
हा ना, कशी साईजसाठी का सगळं?
साईज चांगला आहे, फोटो चांगला आहे, माल पण साईज.
माल चांगला आहे भाऊ, लागवड चांगली मालाला. बरं,
का भाऊ?
तीन सौ एक खाली होने का.
सवा दो सौ खाली जाओ, पक्की पर्ची।
हम्म.
एक्सपोर्ट क्वालिटी
सवा दो सौ तो अभी है, दूसरा एक सौ साठ अस्सी है।
<laughs>
साढ़े दो सौ इकतीस लो,
नहीं हो.
कितना होगा?
तीन सौ एक ही खाली होने का. खराब निकला तो किलो के हिसाब से कम करूंगा, जितना खराब निकला उतना खराब.
बरोबर.
दो सौ इकतालीस ले लो, पक्की पर्ची, कटेगा नहीं कुछ भी।
पलटी का दो सौ नब्बे दिया है तभी नहीं गया, खाली दस रुपए का डिफरेंस.
वो आपकी इच्छा है, आपका माल है, वो तो आपकी मर्जी।
हाँ, किसान की इच्छा अभी क्या, माल जोरात आहे पण काही पण.
माल देखो, चमक देखो.
धन्यवाद. एकशे आठचा हा पण एकशे आठचाच माल आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता, सुपर साईज मध्ये एक साईज कलर. काय भाव मागितला याला?
याला एक्सपोर्ट वाले देईल तीनशे एकतीस पावती, लोकल तीनशे रुपये.
हां, लोकल तीनशे एक रुपये. गुवाहाटीवाले असतील तर. बरं ठीक आहे. माल जोरात आहे भाऊ.
माल चांगला नाही, साधा आहे सर, दुसराच कुठं आहे
ग्राफ्टिंगचा आहे का साधा आहे आपला? साधाच आहे. नवीन चालू झाला का? दुसरेच कुठे? प्लॉट कसं काय सध्या परिस्थिती काय?
सध्या, बरा आहे अजून.
अजून चांगली. बरं, पावडरी मारू राहिली का अजून?
पावडर मग पावडर
बरं, खर्च भेटतील ना पण पावडरी मार करायचं का?
नाही सांगता
करत राहावं लागेल का?
आता, काय करणार करेल मग.
हां ठीक आहे, चालेल चल, धन्यवाद. कुठला माल दादा?
करंजवनचा माल आहे.
करंजवन डॅम. हो, काय भाव मागितला, काय परिस्थिती आज?
तीनशे एकवीस रुपये मागू राहिले.
गुवाहाटी
दुबई.
दुबईला. ठीक आहे. काय तुम्ही किती सांगितले त्यांना?
माल आहे. साडेतीनशे सांगितले.
दुबईचा तीनशे पर्यंत चालू आहे का एक्सपोर्ट आणि दुबई?
एक्सपोर्ट
काय परिस्थिती वाटते एकंदरीत लोकल पासून तर?
तीच राहील परत, लोकलची डाऊनच राहील पुढं मार्केट नाही,
हा ना, मार्केट नसल्यामुळे इथं जाम आहे.
मार्केट ना
बरं ठीक आहे. तुम्ही किती सांगितले त्यांना?
आमची अपेक्षा आहे तीनशे रुपयांनी खाली करावं त्यांनी.
नाही हो, तीनशे तीनशे नाही होणार.
पावत्या काही द्यावा.
थोडंफार इकडं तिकडं, थोडंफार इकडं
आता
नवीन माल आहे का?
तिकडं.
व्हरायटी कोणती आपली?
अरे माल आहे, नवीन माल आहे, साधं आहे.
अरे मान ग्राफ्टिंग आहे साधा आहे? बर
एकशे सत्तर जाळी आहे, एकच वखत आहे.
हा ना, देऊन टाका मग. काय भाव?
ठीक आहे.
ग्राफ्टिंग ग्राफ्टिंग माल आहे मित्रांनो. अरे माने का एकशे आठ आहे दादा?
नाही नाही योगी पस्तीस.
योगी पस्तीस. गाव कोणतं आपलं?
आतनर.
हातनोरेच. कसं काय ग्राफ्टिंगचे माल कसं काय परवडतं का भावात तुम्हाला सध्या?
नाही बरोबर.
किती खर्च झाले साधारणतः एकरी तुमचे खर्च?
दोन अडीच लाख रुपये.
आता साहजिकच आहे, त्याला पन्नास साठ हजार रुपये जवळपास बिया रोपालाच लागत, त्याच्यामुळे होणारच खर्च एवढं.
पन्नास हजार रोपच.
काय एकंदरीत याच्यात बाजारभावात होतील का वसूल होतील हे जर बाजारभाव चालले तर?
नाही होणार. अजून रोपाचे पैसे निघाले नाही.
नाही निघाले ना, ठीक आहे. प्लॉट कसं काय सध्या आपल्याकडं?
बरे प्लॉट चांगले, काही खराब झाले पावसामुळे.
तुम्ही का बरं निर्णय घेतला का ग्राफ्टिंग लावायची?
सुकवा.
डम्पिंग जास्त आहे तुमच्या भागात.
डम्पिंग जास्त.
ठीक आहे चालेल. डम्पिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळं याचा निर्णय घेतला, पण या वर्षी गंमत फसली. ठीक आहे चालेल चला. नंतरच्या काही लागवड आहे परत तुमच्याकडे आता?
नाही.
आता काहीच नाही, हा एवढंच. बरं ठीक आहे चालेल. मागितला काय भाऊ आज
दोनशे अकरा.
लोकलला गुवाहाटीला?
लोकलला.
लोकलला.
साधाच आहे. अरे मान का योगी पस्तीस बताओ, योगी पस्तीस आहे, नाही चलेगा? काय मागितलं याला आज
दोनशे सत्तर मागे.
गुवाहाटीला?
हा, नाही, लोकलला.
बरं, दोनशे सत्तर रुपयाने मागितलंय. सुपर नवीन माल आहे ना, कडक व्हरायटी मित्रांनो, योगी पस्तीस, क्वालिटी चांगली.
हा, नवीन माल आहे.
कस काय प्लॉट कस काय सध्या तुमच्याकडे आत?
जाम पैसे ना आता काय दोन तीन पुढे.
हा ना, या भावात खर्च करायचा हात नाही चालणार.
खर्च निघत आता नाही.
बरोबर आहे ना.
खर्च निघून गेला का मग मार्केट वाढत.
हा हा, गोट्या गाट्या राहतील त्या शेवट गोल्टीला.
किती?
एकशे एक आहे ना.
काय लावायचं?
साडेतीनशे.
लोकल आपले, एक्सपोर्ट नाही काका.
लोकल तुम्ही सांगा तुमचा काय भाव आहे?
लोकल चालू दोन सव्वा दोनशे रुपये
नाही का?
कॅरेट पलटी डायरेक्ट. मग काय लागेल फायनल?
तीनशे वीस रुपये फायनल. बताओ बस. चलेगा ना माल एक साफ निकला है, एक एक से एक कैरेट है.
गुवाहाटी पप्पू शेठ दो सौ पचास,
कुछ तीनशे.
जो देगा उसको दो.
हा,
दोनशे पन्नासनी गुवाहाटीला मागितलं.
पावती द्यायचं काम आहे फक्त.
हा, तिथे जाऊन आता हाय तेच होणार आहे, काय व्हायचं.
तीनशे रुपये मागा दे.
यांनी ना दीडशे मागितले. लोकल घ्या,
लोकल आहे ना.
दीडशे क्या पट्टीवाला आहे, खाली होने वाला?
खाली होने वाला.
बरं, तुम्ही किती सांगितले भाऊ?
आम्ही सांगितले दोनशे.
प्लॉट आवरत आले का आता? नंतर परत काही लागवडी नाही का तुमच्याकडे? लावेल नाही? बरं, ठीक आहे, चालेल. सांग शिरसगाव फुकट म्हणले का याच्या पुढे त्याच्या पुढे ते
हा, फुकाट म्हणले सगळे गोळा होत.
कितनी है दादा? क्या लगेगा साठ का?
दो सौ अकरा लगेगा ना. अभी मैडम माल है ना.
ये है माल,
जाने वर जाए ना, ऊपर जाके देख ले डायरेक्ट.
ज़्यादा भारी देख,
क्या भाव चलेगा देखो बताओ.
एक सौ चालीस रुपये लगा. मीडियम माल है.
मीडियम माल ज़्यादा है, एक सौ चालीस भी यही चालू था।
दो कभी शाम को नहीं बाबा, दो सौ रुपये में यार, ढाई सौ रुपये एक्सपोर्ट वाले के लिए दो सौ रुपये कम
इतना मार्केट कहाँ है, मार्केट डाउन है। कल भी एक सौ पचास रुपये डाउन रहा।
क्यों डाउन है मार्केट? क्या क्या दिक्कत क्या आ रही है आगे?
गुवाहाटी डाउन है ज़्यादा, फिर आगे जो है माल ज़्यादा पहुंचा है,
ठीक है, आमदनी ज्यादा है
करके आओ
आमदनी ज़्यादा है। इधर किनारा चालू है, कोरी फाटा चालू है।
तो बाबा।
अभी तो तो अभी चालू है, उसमें कितने दो दो गाड़ियाँ तीन तीन गाड़ियाँ बनती इधर की जैसे थोड़ी.
किनारे किनारे में की आवक ज़्यादा है, यहाँ माल की आवक ज़्यादा है।
अरे दादा, तुम्हाला जाने यार. किती कॅरेट आहे बोल, काय लावू, काय लावायचं बोल.
चाळीस झालाय. लाव ना दोनशे अकरा, दोनशे एकवीस, एकतीस, अडीचशे.
बरं ठीक आहे दादा, बरं कुठं तरी थांब, कुठं तरी थांब, मला व्यवहार करतोय. काय लावू एक शब्द बोल दादा.
लाव ना एकवीस अकरा.
बरं ठीक आहे दादा, माल पाहून मालाचं मोल करू का? सोनेवानी माल आहे, सोनेवानीच भाव कर. एकशे एकावन्न रुपये लागेल का मित्रा बोल.
चालेल. काय सोन्याचा भाव लावले याने?
फुकट फुकट नको देऊ, फुकट नको देऊ.
काय सोन्याचा भाव लावला?
नाही, फुकटचं पचत नसतं आम्हाला. बोल
हा
तसं म्हण दादा, दीडशे मध्ये क्वार्टर नाही, दोनशे वीस लागत्या. हा हा, तू पेत नाही म्हणून बोल. बोललो मी तुला दादा, बोल पटकन. एक रुपया कमी होत नाही, आपलं गुजरातचं काम आहे. डायरेक्ट जाऊन पलटी, तुला तर माहिती आहे.
डायरेक्ट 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 पलटी होती यांच्याकडे ना.
डायरेक्ट पलटी होती, करण भाऊला माहिती आहे.
हो, द्या सोडून.
करण भाऊ गॉगल लय भारी घातला.
कारण बहुत भारी एकदम यार. मग
ओय देव का सोनू?
लाव ना दोनशे रुपये.
नाही रे सोनू, दोनशे रुपये. अरे बाबड्या, मोठे माल चालले ना यार.
अरे सोनू मग ऐकत जाय कधी तू. येऊन जाऊन येऊन जाऊन मात मोकळी चढत आल्यावर.
नमस्कार भंडारे पाटील.
जाय एकसठ रुपये लावले, जाय
कुठे गाडी कुठे आपली?
पुढं आहे ना, नाही आम्ही द्यायची ना.
दिली का?
एकसठ लावले आता, जाय मग.
एक्क्याऐंशी फायनल.
एक्क्याऐंशी. त्यांना माहिती आहे खाली कितीत होईल तिकडे, त्याच्यामुळे ते म्हणून राहिले इकडे.
करण भाऊ पाळसाला तीनच पान आहे जरा एकाहत्तर काय.
दादा तिथे गेले आमचीच मारी त्या बाबा.
अरे मी काय बोललो
तू इथं इथं गंज गोड बोल राहिला, तिथं
मग
नाही भाऊ, आपल्याकडे पलटी होती, आपल्याला माहिती आहे, लोकांचं नाही सांगू शकत.
आमचीच मारून द्या.
धर जाय एकाहत्तर केले, जा आता. होय पटकन.
एकशे एकाहत्तर.
आता एकत्र केले, आता दहा रुपये वाढव. वाढू नको पावती.
चाळीस आहे ना, ते इथल्या कोडा काढ झाली ते.
टाक मुला टाक.
भाव फिक्स, भाव फिक्स.
अरे तुझं कमी केलं का रे कधी? काय बोलतोय यार मित्र तू पण असं. तुला माहित आहे, तू मला तिकडच सांगितलं की तुझी गाडी आहे. मी तुला काय म्हटलं, पाच मिनिटं थांब, मी येतोय, जाय.
काय भाव मागितलं दादा याला?
अजून तर काय मागितलं.
कुठला माल आहे आपला?
पालखेड, मिरची पालखेड.
मिरची पालखेड. अरे माने का?
हा अरे मा
ठीक आहे. किती दिवशी कुठे? तिसऱ्या दिवशी का
दुसऱ्या दिवशी.
आले बस शेट. काय मागितलं मागा ना. काल परवा काय भाव दिला होता?
दोनशे अकरा.
दोनशे अकरा. नवीन चालू झालं प्लॉट? प्लॉट कसं काय आता सध्या?
हो नाही, प्लॉट आहे जेमतेम,
प्लॉट.
म्हणजे पत्ती जाम होऊ राहिली.
पत्ती थोडी जामच हो राहिली, ऊन पडलं इथे ना.
बरं, ऊनही जास्त पडलं. हम्म, ठीक आहे, चालेल चला.
एक्क्याण्णव मीडियम.
एकशे एक्क्याण्णव रुपयांनी मीडियम माल. कुठला आपला माल?
शेलू.
शेलू. आवरले की नाही अजून तिकडे? तुमचा पट्टा आवरा ना अजून लागवड अजून पंधरा दिवस.
अजून पंधरा दिवस.
ठीक आहे, चालेल. नंतरच्या परत अजून काही आहे का या शेवट आत?
लास्ट अँड बेस्ट आहे.
या शेवट आत. कांदे लावले की नाही?
मग पहिले गांधी पाहिजे वाली पहिले
कांदे लावले. बर, क्वालिटी ना
किती
हे काय आत्ताशी आलो पोचलो.
काय भाव?
काय लावतो हिशोब, काय लावतो लावणार
किती
त्या तो हिशोबाने.
तेरे हिसाब से बोलने लगे.
हा
लगा? एकशे एक्क्यासी, एकशे एक्क्यासी.
नाही हो इथे.
दो सौ तीस.
एक सौ इक्यासी.
दो सौ तीस.
नहीं.
अरे, हो जाएगा ना.
मीडियम माल है, मीडियम माल है.
चोक आहे ना माल.
साफ है, तभी तो लगाया ना. डेढ़ सौ बोलने बोलता नहीं.
करण भाऊ, माल साफ आहे की नाही?
साफ माल दादा. अजून पावडरी मारी ते.
हा.
या भावात सुद्धा पावडर मारू राहील का हो?
अस्सी.
अस्सी नाही, एक नको रे.
नहीं.
एकतीस कर.
मीडियम माल है.
हा, मीडियमच आहे भाव, मीडियमच आहे. हा. एक लावले, लगेच जाऊ, खाली करून देऊ.
चलो.
टाइमपास नाही.
टाइम पास नहीं.
उधर जाके कडकड नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारची दुपारची मंडी परिस्थिती मंडी परिस्थिती चालू आहे मित्रांनो. लोकल माल चालू आहे दीडशे रुपयापासून तर दोनशे रुपयापर्यंत सरासरी. त्याच्या प्लस जे गुवाहाटीचे माल चालू आहे, सव्वा दोनशे प्लस गुवाहाटी. आणि बांगलाच्या पावत्या देऊ राहील मित्रांनो अडीचशे ते पावणे तीनशे, तीनशे रुपयापर्यंत बांगलाच्या पावत्या आहे. नुसत्या पावत्या आहे मित्रांनो, खाली होण्याचे भाव ते तीनशेच्या आतच आहे. क्वालिटी बघू श- क्वालिटीनुसार सगळे बाजार मित्रांनो. दीडशेपासून तर पावणे तीनशे रुपयापर्यंतची बाजार परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटोची बाजारभाव परिस्थिती काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चार ते पाच लाईनीची आवक सध्या लागलेली आहे. धन्यवाद.